नमस्कार, मी तनया. News Uncut च्या प्राईम टाईम मध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. पुणे शहरातील कोंढवा परिसरात एटीएसची मोठी कारवाई. महाराष्ट्रानं गुन्हेगारांना मोठे करणारे मंत्री का सहन करावेत, अंजली दमानिया यांचा सवाल. मनाचे श्लोक चित्रपटाचं नाव बदला, अन्यथा प्रदर्शनास विरोध करू, मिलिंद एकबोटे यांचा इशारा. आणि बच्चू कडू यांचा हक्क यात्रेतून सरकारवर हल्लाबोल. आता पाहूयात महत्त्वाच्या बातम्या अगदी सविस्तर. पुणे शहरातील बहुचर्चित कोंढवा परिसरात पुन्हा एकदा राज्य दहशतवाद विरोधी पथकानं छापेमारी कारवाई केली आहे. मध्यरात्रीपासून एटीएस आणि पुणे पोलिसांनी हे संयुक्त सर्च ऑपरेशन राबवलं असून एकोणीस ठिकाणी ही कारवाई करण्यात आली आहे. एटीएसने काही संशयित दहशतवाद्यांच्या शोधासाठी ही मोहीम हाती घेतल्याचं सांगितलं जात असून या कारवाईमुळे पुणे शहरात खळबळ उडाली आहे. एटीएसच्या पथकानं पुणे पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई अतिशय गुप्तपणे सुरू ठेवून स्थानिक पोलिसांच्या मदतीशिवाय सेंट्रलाइज पद्धतीनं ही कारवाई करण्यात आली आहे.
होता. एकंदरीत पाहायला गेलं तर हे जे ऑपरेशन आहे ते आपण पाहत आहात की तब्बल काल मध्यरात्रीपासून चा- तर चालूच आहे. या कारवाईत अ, पुणे पोलीस आणि एटीएस यांनी संयुक्त कारवाई केली आहे आणि तब्बल पाचशेच्या पाचशे पेक्षा जास्त पोलीस या कारवाईत सामील होते. पाहायला गेलं तर आता या ठिकाणी खूप मोठा पोलिसांचा बंदोबस्त आहे आणि या सर्व कारवाईमध्ये पुणे पोलिसांचे वरिष्ठ अधिकारी तसेच एटीएसचे वरिष्ठ अधिकारी हे काल रात्रीपासूनच या ठिकाणी स्वतः हजर राहून या कारवाईची संपूर्ण ज- माहिती घेत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आता नेमकं आता प्रत्यक्षात आपल्याला अजून अ, अ, पोलिसांकडनं अ, जी आकडेवारी मिळाली ही अंदाजे मिळाली आहे, पण आता प्रत्यक्षात ज्यावेळेस ही कारवाई संपेल, आता काही काळातच ही कारवाई संपेल, अ, त्यानंतर नेमकी अ, यामध्ये किती जणांना अटक केला आहे, किती जणांचं किती जणांना यावर म्हणजे किती जण यामध्ये सापडले आहेत आणि अ, नेमकं किती संशयित आहेत हे सर्व एकंदरीत आपल्याला काही काळातच हे कळेल. यामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर दहा लॅपटॉप आणि अठरा मोबाईल ही जप्त करण्याची आम्हाला माहिती मिळाली आहे. News Uncut मधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.
यावर्षीचा साहित्यातील नोबेल पुरस्कार हंगेरियन लेखक लाझलो क्रास्ना होरकाई यांना जाहीर झालाय. स्वीडिश अकादमीनं आज या पुरस्काराची घोषणा करताना लाझलो यांच्या रचना खूप प्रभावशाली असून जगात दहशत आणि भीती असतानाही ते कलेच्या शक्तीचं प्रदर्शन करत असल्याचं म्हटलंय. हा पुरस्कार त्यांना दहा डिसेंबरला स्टॉकहोममध्ये देण्यात येणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी शस्त्र परवाना प्रकरणी अडचणीत सापडलेल्या गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. गुन्हेगारांना मोठे करणारे डान्स बार चालवणारे मंत्री महाराष्ट्रानं का सहन करावेत असा सवाल त्यांनी या प्रकरणी उपस्थित केलाय. खासगीकरण विरोधात महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचाऱ्यांनी तीन दिवसाचा राज्यव्यापी संप पुकारलाय. या पार्श्वभूमीवर आज कोल्हापूर जिल्ह्यातील सुमारे अडीच हजार कर्मचाऱ्यांनी संपात सहभाग घेतलाय. शासनानं महापारेषण मधील दोनशे कोटींच्या पेक्षा जास्त रक्कम असणारे प्रोजेक्ट आणि चार हायड्रो प्रोजेक्टचं खासगीकरण करण्याचा निर्णय घेतलाय. यामुळेच कर्मचाऱ्यांनी शासनाच्या विरोधात तीन दिवसांचा संप पुकारलाय. चित्रपटाला मनाचे श्लोक नाव दिल्यामुळे वाद निर्माण झालाय. या नावाला आमचा तीव्र विरोध असल्याचं सांगत मिलिंद एकबोटे यांनी चित्रपटाचं नाव बदला अन्यथा प्रदर्शनास विरोध करण्याचा इशारा निर्मात्यांना दिलाय. या नावामुळे समर्थ रामदास स्वामी यांच्या ग्रंथाचा अनादर होत असल्याचं कारण यावेळी एकबोटे यांनी दिलंय.
मनाचे श्लोक हा शब्द जो आहे ना, ही जी वाक ही रचना जी आहे ती अत्यंत पवित्र आहे आणि याच्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला श्रद्धा आहे. आणि ज्या मनाच्या श्लोकाचं जे पावित्र्य आहे त्या पावित्र्याला छेद देणारी गोष्ट त्या चित्रपटात आहे. लिव्ह इन रिलेशनशिपचा विषय आहे आणि आमची जी कुटुंब व्यवस्था आहे ती कुटुंब व्यवस्था उद्ध्वस्त करणारी आमची समाजाची जी काही एक चांगली रचना आहे ती उद्ध्वस्त करणारी ही गोष्ट, हा व्हायरस घुसवत आहेत ते, त्याला आमचा विरोध आहे.
या बातमीचा वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. रायगडच्या अलिबागमध्ये सुरू असलेल्या हक्क यात्रेतून प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सरकारवर ताशेरे ओढलेत. राजकीय लढाईचा सर्वसामान्यांना काही उपयोग नाही, त्यापेक्षा दिव्यांग, गरीब, शेतकरी, कष्टकरी वर्गाकडे लक्ष द्या, त्यांचं भलं होईल. पण राजकारण्यांना सत्ता पाहिजे, यासाठी जातीपातीची कटकारस्थानं सुरू असल्याचा आरोप कडू यांनी हक्क सभेतून केला. या हक्क यात्रेत हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते.
रामदास कदमले काय म्हटलं आणि रामदास कदमनं परबले काय म्हटलं, या दोघांना एकमेकांना काही म्हणू द्या, हे कुस्ती जरी खेळले तरी आपलं काय भलं होणार आहे ते बघा बरं. त्या दोघांच्या लढाई दाखवण्याचं कारण काय? क्या लॉजिक है तुम्हारा?
काय तर्क आहे ते दाखवायच्या न्यूज. टीव्हीवर जर तुम्ही पाहिलं तर कधी मराठा दिसतं, कधी ओबीसी दिसतं, कधी दलित दिसतं, कधी आदिवासी दिसतं, कधी मुस्लिम दिसतं, कधी हिंदू दिसतं, पण माझा गरीब कोळी दिसतं का रे कधी? माझा दिव्यांग तिथं कधी दिसतं का? माझा शेतकरी तिथं दिसतं का? माझा कामगार दिसत नाही. आणि बच्चू कडू जो न दिसणारा वर्ग आहे त्याला आम्ही पाहतो अजेंड्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. रक्ताचं पाणी करू, रात्रीचा दिवस करू, ही लढाई अंतिम ताकदीनं हक्काची लढाई लढू. आतापर्यंत तुम्ही आम्हाला जातीपाती धर्मात गुंडाळून ठेवलं, आता आमच्या डोक्यात आलं का तुम्ही आमची जात आणि धर्म का सांगायचे? कारण तुम्हाला सत्ता पाहिजे होते साल्यांनो, आमचं काही भलं करायचं नव्हतं तुम्हाला.
प्रियसीचे महागडे शौक पुरवण्यासाठी जुगारचं व्यसन लागलेल्या तरुणानं दुचाकी चोरीचा मार्ग स्वीकारल्याचं नागपुरात उघड झालंय. विशेष म्हणजे देवेश सनोडिया नावाचा हा तरुण हॉटेल मॅनेजमेंट शिकतोय. कळमना पोलिसांनी देवेशला सापळा रचून रंगेहात पकडले. त्याच्याकडून तब्बल अकरा दुचाक्या आणि एक आयफोन असा तीन पूर्णांक पाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. प्रियसीच्या इच्छा आणि जुगाराच्या नादानं मी चोरीकडे वळल्याचं त्यांनी या जबाबात म्हटलंय.
आरोपी हा हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेत आहे. त्याला स्वतः जुव्याचा शौक आहे व गर्लफ्रेंड देखील त्याची आहे. तो स्वतःच्या जुव्याचा शौक पूर्ण करण्यासाठी व गर्लफ्रेंडचे खर्च उचलण्यासाठी व मौजमजा अशी लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी तो या चोऱ्या करत होता.
गोंदियातील आमगाव नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या कुंभारटोली परिसरातील नागरिकांनी आज मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी आंदोलन केलंय. नगर परिषद कार्यालयासमोर जोरदार हल्लाबोल आंदोलन करत सामाजिक कार्यकर्त्या राणी काळसर्पे यांच्या नेतृत्वाखाली महिलांनी रस्ता द्या, पाणी द्या तसेच एक नारी सबसे भारी अशा जोरदार घोषणा दिल्या. दरम्यान नगर परिषद प्रशासनानं आंदोलकांना उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलंय.
आठ गाव मिळून नगर परिषद घोषित केली होती. तर त्या आठ गावांपैकी जे लोक आहेत ते एवढे त्रस्त झालेले आहेत, कारण लोकांच्या ज्या समस्या आहेत, रोड, नाली, रस्ते आणि लाईट्स या अतिशय दैनंदिन स्थितीमध्ये आहेत आणि त्याच विषयांना घेऊन आणि घरांचे पट्टे ह्या विषयांना घेऊन ह्या सर्व महिला इथं एकत्रित झाल्या आणि नगर परिषदेवर आज मोर्चा आणण्यात आलेला आहे. या जर आता लोकां इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचा हाच म्हणणं आहे की आम्ही तुमच्या समस्या लवकरात लवकर निराकरण करू आणि आणि त्याचा प्रयत्न करू, पण आम्हाला प्रयत्न नको. आम्ही अनेकदा इथं येतो आणि अर्ज देऊन जातो, पण त्या अर्जाला काहीच मान्य.
नागपूरच्या उप्पलवाडी परिसरातील प्रतिबंधित सुगंधित तंबाखू बनवणाऱ्या कारखान्यावर युनिट पाचच्या पथकानं धाड टाकत मोठी कारवाई केली आहे. हा कारखाना चालवणाऱ्या हसीन अहमद आणि शेरू अहमद या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून साडेपाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी कारखान्यातून मोठ्या प्रमाणात तंबाखू, बीडीपत्ती, केमिकल लिक्विड आणि उत्पादन साहित्य जप्त केले असून पुढील तपास सुरू आहे.
जालन्यात महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटवा मोहिमेला पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे. शहरातील इंदिरानगर भागातील अतिक्रमणे मनपाच्या कर्मचाऱ्यांनी आज हटवली असून इथले रस्ते वाहतुकीसाठी मोकळे करण्यात आले. मोहिमेच्या पहिल्याच दिवशी वाहतुकीला अडथळा ठरणाऱ्या दहा ते वीस अतिक्रमणांवर पालिकेच्या पथकानं जेसीबी चालवल्याचं दिसून आलंय.
आज दिनांक नऊ रोजी आम्ही माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशाने आणि संबंधित अतिक्रमणधारकांना याच्यापूर्वी पण नोटीस दिल्या होत्या आणि त्यांना एक वेळ पण दिला होता, पण सदरील अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण न काढल्यामुळे आज रोजी आम्हाला ते अतिक्रमण काढतोय. आणि हे मोती तलावाची भिंत ते आठच्या शाळेपर्यंत रस्त्यात बाधित असणारे अतिक्रमण सदरील ज्यांच्या नागरिकांचं आहे ते आम्ही आज काढून घेत आहे. आतापर्यंत आम्ही बा दहा ते बारा अतिक्रमण काढलेले, बारा अतिक्रमण.
या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.